ब्रेकिंग न्यूज. जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांच्या शुभ हस्ते बदनापूर, जालना, परतूर, नेर, सेवली सह अन्य भागात बुलंद सेनेच्या शाखा शुभारंभ होणार आहे. बदनापूर विधानसभामध्ये जवळपास 151 शाखाचं उद्घाटन होणार असून जालना विधानसभा मतदारसंघात शहर आणि ग्रामीण मिळून 101 शाखाचं उद्घाटन होईल. तसंच नेर, सेवली, परतूर, मंठाच्या भागात 51 शाखाचं उद्घाटन होणार असून 31 शाखा मात्र नेर सेवलीच्या भागात स्थापन होणार असून अन्य शाखा मात्र परतूर आणि मंठ्या भागात होतील. तिसऱ्या टप्प्यामध्ये मात्र परतूर मंठ्याचा गाववाईज शाखा ओपनिंग होणार आहे. जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी ग्रामीण आणि शहरी भागातील जनतेला दिली शक्ती. एक प्रकारे सामान्य माणसाला एक शक्ती देण्याच्या उद्देशाने या शाखा ओपनिंग होत असल्याने ग्रामीण भागातील, शहरी भागातील युवा, उच्च शिक्षित महिला, विविध क्षेत्रातले मान्यवर कदाचित आज नाही तर उद्या बुलंद सेना पार्टीत प्रवेश करेल. जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी म्हटलेलं आहे. जालना छत्रपती संभाजीनगर बुलंद सेनेचे बालेकिल्ले या निमित्ताने तुम्हाला या शाखेच्या ओपनिंगच्या दरम्यान मिळेल. या शाखा उद्घाटन होत असताना पोलीस प्रशासनाकडून विशेष बंदोबस्तसुद्धा मिळणार आहे. अशा प्रकारची माहिती अच्युतरावजी मोहिते पाटील हे आज कलेक्टर श्री पांचाळ यांना तातडीचं पत्र देणार आहे. ब्रेकिंग न्यूज संपल्या. TV बुलंद सेना, स्वराज्याचा बुलंद आवाज.